तुमच्या मुलांना मोबाईलची सवय लागली आणि ते नेहमी मोबाईलला चिकटून राहतात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आता सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना लागलेली मोबाईलची सवय सोडवू शकता, तीही अगदी अवघ्या काही मिनिटांमध्ये. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. मात्र त्या अगोदर अशा नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. अलीकडील काही काळांपासून लहान मुलांपासून तर वृद्ध लोकांना देखील मोबाईलचं व्यसन लागलंय. मोबाईलशिवाय माणूस जगू शकणार नाही अशी माणसाची परिस्थिती झाली आहे. या सर्वांचा परिणाम मात्र मुलांच्या शिक्षणावर घात करताना दिसतो. कारण घरातील माणसाकडे पाहून लहान मुलं देखील मोबाईल घेऊन बसतात, त्यांचं शैक्षणिक मोठं नुकसान होतं. खरं पाहिलं तर अनेकांना आपल्या मुलांची मोबाईलची सवय सोडवायची आहे, त्याकरता ते खूप पैसा खर्च करतात. मुलांना खेळण्यासाठी महागडी खेळणं आणून देतात, तर काही वेळा एक्सपर्टचा सल्ला देखील घेतात. त्यासाठी त्यांना खूप मोठी फी देखील द्यावी लागते. मात्र तुम्हाला हे काहीही करायची आवश्यकता नाही, कारण आता तुम्ही ते काहीही न करता स्वतःच मुलांची सवय बंद करू शकता. कारण आता एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून त्या कुटुंबानं स्वतःच्याच घरातील मुलांची ही सवय बंद केली. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मुलगा हातामध्ये मोबाईल घेऊन बसल्याचं दिसत आहे. त्याला बसल्याचं वडील पाहून जातात आणि पत्नीला मुलाजवळ बसून तिच्या हातात एक पुस्तक आणून देतात. त्यानंतर वडील ही एक पुस्तक घेऊन येतात आणि मुलाजवळ पुस्तकाची पाने पलटत बसतात. पुढे त्या मुलाचं लक्ष त्यांच्यावर जातं आणि मुलगा तिथून उठून जातो आणि लगेच एक पुस्तक घेऊन त्यांच्या आई-वडिलांजवळ बसतो व मोबाईल दूर ठेवून आई-वडिलांप्रमाणे आपणही पुस्तकाची पानं पालटू लागतो. खरं पाहिलं तर ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, कारण मुलं हे घरातील लोकांचं अनुकरण करतात. तेव्हा आपण मोबाईलपासून दूर राहिलो तर मुलं देखील मोबाईल घेणं टाळतात व अभ्यास करू लागतात. अनेकांनी या परिवाराचं कौतुक केलं असून प्रत्येकाने हा प्रयोग केला तर मुलांची मोबाईलची सवय सोडवणं अवघड नाही.